सोयाबीनची आज का नाही भाजी करायची. आता मीठ टाकून का नाही मी शिजू घालायला लागली, मिक्स भाजी करायची, कारण की आपले जी जी आहे ती थोडं थोडं घालून करायचंय, डाळ, टमाटर, कांदा असं काय तर.
हो.
आणि तू घेऊन ये रानातली पालक आणि कोथिंबर आणि कांदा बाहेरचं तिथलं शेडमधलं हे सगळं घेऊन ये, तोपर्यंत मी घालते सोयाबीन शिजू.
कोथिंबीर आणि कांदा. बर, कसं घालाय सोयाबीन शिजू?
हो, अगोदर गॅस चालू करायचा, पुन्हा मग कढई ठेवायची, पुन्हा असं मीठ टाकून घ्यायचं चांगलं, मिक्स होतंय त्याला सोयाबीनला, आणि असं पाणी वतून थोड्या वेळ शिजू द्यायचं एक पाच मिनिटं.
<laughs> ओके, आणते मी जाऊन.
हा, ही घेऊन आता
आई साहेब धरा हो, मला लय मुंग्या चावल्या माहितीये का?
चावले का लाल मुंग्या?
हा, सगळं पाय फोडून काढलाय.
अगं ते मका भिजवल्यामुळं लाल मुंग्या आता ऊन पडतंय, त्यामुळं गारव्याला बसते त्या.
आणि त्या मकदा दिसलं नाही, काय टोचाय लागलंय म्हणलं पायाला.
बघायचं का नाही? हा तू अशी नाजूक, त्या मुंग्यांना चांगली गावती.
आई साहेब तुम्हाला चावल्यावर कळतंय बरं का?
मग काय होत नसतं काय, मुंगी चावली मग काय व्हायला लागले.
चावल्यावर कळतंय. घ्या ही नीट करू का?
ते नीट करायचं. एक बटाटा होतं ती बटाटा चिरून घेतले साल काढून आणि शिजू घा, म्हणजे आता हे सगळंच उकडून घेतलंय, त्याच्यामुळे बटाटा बी थोडं उकडून घ्यायचं आहे. एकच बटाटा होतं, एकच टमाटर, भाजीला काय नाही म्हणून कधीच बसायचं नाही बरं का. असं काय तर साहित्य गोळा करायचं आणि मिक्स भाजी करायची. भाजीला नाही म्हणून काय करू काय करू म्हणून बसायचं नाही, आपल्या आपल्या डोक्यानं काहीतरी भाजी अशी मिक्स छान होती. तर तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे त्याची.
आई साहेब एवढा मोठा मिक्सर असून ह्याच्यात कशाला जोर दाखवायचा अजून?
अगं तिथं बाळा मिक्सर असला म्हणून काय झालं, बाकीचं सगळं चिरून ह्याला सामान लागणार आहे ना. शेंगदाण्याचं कूट पण कुटलेलं आहे थोडं, आणि लसूण आणि अद्रकसाठी उगं कशाला भांडं घ्यायचं, पुन्हा गरका मारायचा, त्यापेक्षा ह्याच्यात थोडं चेचावं म्हणलं, आणि ह्याची चव जरा वेगळी होती म्हणून मोकळीत चेचून करावं म्हणलं.
बर बर करा ते आई साहेब.
हम्म सोयाबीन शिजवून घेतलेलं, बटाटा पण उकडून घेतलंय हो.
हम्म.
आणि हो इथं कांदा, इथं टमाटर, इथं मस्तपैकी कोथिंबीर चिरून घेतली, आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे, आणि ही मसुरीची डाळ आहे.
हो.
तर अगोदर तेल टाकायचंय, असं टाकायचं जिरं मोहरी चांगली. तेल झालंय गरम, आता ही जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची. तडतडू दिल्याशिवाय चांगलं ही होत नाही जिरं मोहरी, आणि मगच कांदा टाकायचा.
हा.
तडतडली बघ, आता घ्यायचा कांदा टाकून.
मित्रांनो रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. मी पण पहिल्यांदाच बघायला लागली आई साहेबांनी कशी सोयाबीनची भाजी करायला लागली ती. काय मी अगोदर बघितली नाही कधी कशी केली ती.
सोयाबीनची सोयाबीनची भाजी पण करती बरं का, आपण असं थोडं थोडं सगळं घालून केलं नाही मिक्स,
जास्त करून सोया राईसच करते आई साहेब.
हा जास्त करून भातच करती. पण आता म्हणलं भाजी करा, आमच्या भाड्याला पण सोयाबीन बटाटा असं मिक्स भाजी आवडती. बरं लाल होऊ द्यायचा बघ, असा थोडा लाल कलर आला का नाही मग ह्याची लसणाची आणि अद्रकची पेस्ट टाकायची.
आणि मस्तपैकी असं हलवून घ्यायचं इथे. तळलंय बरं का, तर लगेच टमाटर टाकून घ्यायचं. थोड्या थोड्या फरकानं जरा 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 तळलं म्हणजे टाकायचं थोडं थोडं, म्हणजे मस्त होतंय. कारण की टमाटर पटकन टाकलं की दुसरं तळलं जात नाही, वल्ले असतंय ना टमाटर, त्याच्यामुळं. मग आता हे सगळं मिक्स करून घेतलं का नाही,
आई साहेब आपल्याला खूप लोकांच्या कमेंट येतात की तुम्ही तेल जास्त वापर,
तेल जास्त वापरता होते कारण सांगितलंय की माझा विचार करायचा नाही, घरातल्यांचा विचार करायचा. कसं की
आणि सगळ्यांनाच आपल्या तेलाचीच कालवण आवडते असं.
तेलाची कालवण आवडते ती, कारण की तू तर खात नाही आणि सगळ्यांनाच आजी नाना बाबाला बाबाला काय एवढं तेलकट आवडत नाही, पण बाबाला खात्यात ऍडजस्ट करून तसं. आणि माझा तर काय विचार करायचा नाही, जाडी असो किंवा नसो, घरातल्या माणसांसाठी करायच लागतंय. बऱ्याच ताई पण म्हणतात तुम्ही ही का हातरलंय, तर का हातरलंय तर अशी आपली घाण किती असते किचन मध्ये तुम्हाला माहितच आहे सारखं.
तर ही आता चिरलेलं ही माती ती तशीच टाकायची का खाली?
हा
मग फरशी तर खराब होती, तसं आम्ही फरशी रोज पुसूनच घेतो.
आणि तरी पण जास्त आपल्याला आठ तास होतंय ना, बाकीची भरपूर कामं असते ती पटकन आवरून जातंय. असं वेचून आपल्या बकेटमध्ये घेतलं आणि हे कापड घेऊन बाहेर गॅलरीतनं झटकलं म्हणजे व्यवस्थित होतंय. आणि मेन म्हणजे फरशी जास्त तेलकट होत नाही, नाहीतर रोज किचन वट्टा घासायचा ती घासायचंच लागतंय आणि खालचं पण घासायचं आणि पुसायचं म्हणलं तर लय होतंय. म्हणून साठी मी असं हातरायला केलंय. आणि प्रत्येकाच्या ताटाखाली जेवताना पण देते, कारण की सगळीजण जेवायची परत उचलायचं त्यांचं सगळं खरकटं असं भरायचं, त्यापेक्षा त्याच्यावरच पडलेलं असं उचलून झाडता येतंय. त्याच्यामुळे प्रत्येकांना जेवायला पण तसं केलंय. तर असं केलंय मी, कारण की जास्त आपल्याला कष्ट पण पडते आणि दुसरी पण कामं आवरायची असते ती, त्याच्यामुळं वेळ वाचतंय, म्हणून साठी मी असं थोडं थोडं हातरते कुठं पण. तर आता का नाही सोयाबीन घ्यायचं घालून. तर ही लहान सोयाबीन आहे बरं का, मोठं पण सोयाबीन आणि लहान पण सोया पण सोयाबीन असतंय. भातात टाकायला भाजी करायला हे छोटं सोयाबीन चांगलं आहे बरं का. मोठं आणलं की त्याला शिजवून घ्या आणि दोन तुकडे त्याचे करा, त्यापेक्षा ही लहानच सोयाबीन आणलेलं लय छान आहे बरं का, त्यासाठी मी लहानच आणली. तर आता आहेत का नाही डाळ घालून घ्यायची.
अजून भाजी व्हायची तोपर्यंतच आई साहेब वास तर भारी यायला लागलाय बरं का.
मग वास तर भारीच येणार, कारण की ही मिक्स भाजी आहे त्याच्यामुळं का नाही छान होती. आणि ही अशी भाजी का नाही माझी मुलगी पण करते, दिव्या दोन नंबरची मुलगी आहे ना, तिनं पण करती बरं का अशी भाजी, त्याच्यामुळं मी पण करायला लागली. आणि हे उकडलेलं बटाटा ह्याच्यात टाकायचं असं मस्तपैकी काप करून घेतले मोठे मोठे, कारण की लहान लहान बटाटा चिरलं की ती ती होऊन जाते, त्याच्यामुळं भाजीमध्ये, त्यामुळं असं जरा वेगळं वाटतंय ना, वेगळं असल्यावर लेकरं पण आवडीनं खाते ती, काय तर मग भाजी वेगळी केली आज म्हणून साठी.
मिक्स होऊन जाते बारीक त्या भाजीमध्ये
नाहीतर असं बटाट बारीक चिरल्यावर आपलं हाई ही केलं की लेकरांना वाटतंय हाईच करते हाईच करते, काय जेवायचंय काय जेवायचंय असं चालू असतंय लेकरांचं. त्यामुळं जरा वेगळ्या पद्धतीची काय तर करायला लागतंय. आणि भाजीला काय नाही भाजीला काय नाही म्हणून पण बघा बसायचं नाही, आपल्या जी आहे ते असं साहित्य करायचं गोळा आणि अशी भाजी मस्तपैकी करायची. तर ह्याच्यात टाकायची थोडीशी हळद. मला काय लय भारी भाज्या येत नाही त्या बरं का, मला लय भारी येते असं पण नाही, पण जसं येतंय तसं मी तुम्हाला दाखवते बरं का. चटणी आता थोडीशी टाकते ही सगळीच. तरी आणखीन पॅक आहे बरं का, ती फोडायच लागतं, एवढी कमी पडते चटणी.
बास करा की.
ही चटणी तिखट नाही, तुला माहित आहे की तिथं बाळा, ही चटणी ना भाजीला कलर येत आहे मस्तपैकी बघा, त्यामुळं मी अशी चटणी आणते ही टाकून.
हा कलर
आपण सोयाबीनला मीठ टाकले, बटाट्याला पण मीठ टाकले उकडताना, त्यामुळं थोडंच टाकायचं असं. आणखीन परत आपण चव घेऊन टाकायचं थोडं जास्त, कारण की शिजवून घेताना त्याच्यात मीठ टाकले त्याच्यामुळं जास्त टाकायचं नाही. आता आता घ्यायचं काळं तिखट. काळं तिखट तर करायचंय बघा, पण होई नाही करायला, आता करायचंय. झालं आता हे शेवट आहे, करायचं राहिलंय, पण आता ते राहिलंय ते राहिलंयच, पण कराय तर लागतंय बघा वेळ काढून.
मिरच्या ती सगळं आणलंय.
सगळं ओके करून ठेवलंय, तुम्हाला दिसत बी असेल बघा तिथं वर. <laughs> पण नाही आणि तिथं बाळा आता ही मस्तपैकी हलवून घ्यायचं.
काय साहेब भाजी?
आणि इकडं का नाही गरम पाणी करायला ठेवलंय मी, गरम पाणीच टाकायचं बरं का. गरम पाण्यानं भाजी चांगली चव पण होती आणि उकळी पण पटकन नाही ती. मी अशी भाजी करायला लागली की गरम पाणीच वरती जास्त करून, तर असं गरम पाणी करूनच वाटायचं. आपलं इकडचं सगळं होतं, इकडं गरम पाणी करायला ठेवायचं. आपल्याला किती पाहिजे रस्सा,
आई साहेब अंगावर येईल उडून.
नाही नाही अंगावर कसं येतंय, आपल्याला किती रस्सा पाहिजे का नाही तसा बनवायचा. तुम्हाला सरबरीत पाहिजे तर सरबरीत राहू द्यायचा, पातळ पण ह्याची भाजी छान लागती बरं का. भातासंग पांढरा भात पण केलाय मी इथं कुकरमध्ये ह्याच्या संग खायसाठी. आणि चपात्याला कणिक मळून ठेवलेली आहे आणि चपात्या पण करायच्या त्या, त्याच्यामुळे अगोदर अशी मिक्स भाजी करावं म्हणलं, छान लागते पांढऱ्या भातासोबत चपाती संग. आता जरा उकळी आली का नाही ह्याच्यात घ्यायची कोथिंबीर टाकून, कूट पण टाकून घ्यायचं बरं का. जास्त बारीक कूट कुटायचं नाही, थोडं मोठंच राहू द्यायचं, थोडंसंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. तर मी एवढं टाकायला लागली, तुम्हाला जास्त टाकायचं असतं तर पण टाकू शकताय, पण कूट जरा जास्त टाकायचं नाही, कारण की ती कुटाची चव अशी होती शेंगदाण्याची, त्याच्यामुळं थोडंसं टाकायचं. मस्तपैकी अशी वरण का नाही कोथिंबीर टाकून घ्यायची. उकळी आली बघा भाजीला चांगली छानशी कोथिंबीर अशी टाकली का नाही,
काय मस्त वास यायला लागला आई साहेब.
वास मस्त येईल. आणि ह्याच्यात का नाही कुठलंच प्रकारचं मसाला मी वापरलं नाही, तर आपलं हाहीच राहू द्यायचं बरं का, मसाला काय वापरायचं नाही तर दुसरं, कारण की हाहीच राहू द्यायचं. मसाला दुसरं वापरलं की काय होतंय, सगळी चव त्याची कुठली काय कळत नाही. मग आपल्या काळ्या तिखटाची चव राहू द्यायची ह्याला आणि तशीच करायची. मसाला पण टाकायचा असला तर तुम्ही टाकू शकताय बरं का ह्याला, पण मी तर काय टाकला नाही. अशी मस्तपैकी भाजी केली फक्त आपल्या घरच्याच तिखटाची, आणि थोडीशी चटणी टाकली कलर यासाठी.
आणि मस्तपैकी झाली बघा सोयाबीनची भाजी. सोयाबीनची भाजी म्हणजे मिक्स भाजी, याच्यात सगळंच टाकलंय तुम्हाला माहीत आहे. आणि रेसिपी बी टाकली बघा. तुम्हाला जर आवडली माझी भाजी, आवडत असली अशी, तर मी रोज अशा भाज्या करून टाकणार आहे. आणि मला नक्की सांगा माझ्या भाज्या तुम्हाला कशा वाटते त्या बघा. आणि तुमची पण सोयाबीनची पद्धत कशी आहे करायला ती पण मला सांगा, तुमचं पण मी शिकत राहील आणि माझं पण तुम्ही बघत राहा. आणि तर अशी माझी भाजी आहे बघा मस्तपैकी, छान आहे का? तर तुम्हाला खायची का? या लवकर.